दहा टक्के ओबीसी आरक्षण घेतलं स्वीकारायला काय हरकत आहे? असं काय म्हणत, जे ओबीसी आरक्षणात दहा टक्के येणार आहे ते स्वीकारायला हरकत काय? ते ओबीसीच झाला.
मग सगळे सोयऱ्यांचा राहता काय मुद्दा मग?
ते बघू त्या टायमाला. आम्हाला वाटलं आम्ही शिल्लक राहिलो तर ते सगळ्या जातीसाठी, नुसतं मराठ्यासाठी नाही ते.
नाही नाही, पण त्याचा प्रश्नच येत नाही ना मग जर तुम्हाला दहा टक्क्यातलं आरक्षण पन्नास टक्क्याची कॅप.
नाही, त्याच्यापासून नाही हटू शकत मी, त्याच्यापासून मी हटू शकत नाही. ओबीसी आरक्षण आणि सगळ्या सोयऱ्यांच्या मागणीपासून हटू शकत नाही. प्रश्न एवढाच आहे, ते सगळ्यांना घ्यायचं नाही, ते दोन अडीचशे जणांसाठी त्यांच्यासाठी केले त्यांनी, ते त्यांच्यासाठीच मरमर चालली मग बी. ते मान्य करा म्हणतात ना, करतो, पण ते दहा टक्के ओबीसी आरक्षणात घ्या, तो मराठा घेणार नाही, कारण ती आमची मागणीच नाही. आमची मागणी ओबीसीतून सगळ्या सोयऱ्यांची, त्यामुळे तिच्यापासून आपण हटत नसतो. ते दोन तीन लोकांची मागणी आणि दोन अडीचशे लोकांना लागतंय फक्त ते तेवढ्यासाठी, पण त्यांच्याच कल्याणासाठी म्हणतोय ते उडणारे त्यापेक्षा मागास सिद्ध जा-, जात झाली, पन्नास टक्क्याच्या आत घ्या ओबीसी आरक्षणात, त्यांचं कल्याण होईल. मी हटत नसतो, फक्त मला मान्य करायचा विषय त्यांचा, तर मी ते दहा टक्के मान्य करतो, पण त्याला ओबीसी आरक्षणात घ्या. पण सगळ्या सोयऱ्यापासून आणि ओबीसी आरक्षणापासून जेललाच नाही, कुठं टाकलं तरी मी हटत नाही म्हणजे नाही.
पाटील, दहा टक्केमध्ये राजकीय आरक्षण नाही हा कळीचा मुद्दा आहे तुमच्यासाठी, असा आरोप होता.
काय
राजकीय आरक्षणाचा विषय दहा टक्क्यात नाही.
आम्ही त्याच्यासाठी नाही म्हणत. जे ओबीसींना फायदे आहेत ते मराठ्यांना झाले पाहिजे, कारण मराठा सुद्धा ओबीसीचे कुणबी आणि मराठा एकच आहे. माझ्या मग गोरगरीब मराठ्यांच्या पोराला केंद्रातही फायदा झाला पाहिजे, केंद्रीय नोकऱ्याही मिळाल्या पाहिजे, केंद्रीय कॉलेजही मिळाले पाहिजे आणि राज्यातही मिळालं पाहिजे. तो आमचा अधिकार आहे. आमच्या लेकरांनी मराठ्यांच्या पोरांना मोठं होऊ नये का? का होऊ नये? मान्य करायचा विषय गफलत नको. दहा टक्के मान्य करायचा विषय मान्य करतो. ओबीसी आरक्षणात दहा टक्के घ्या, कॅप वाढवा, तिकडं बॉम्बला ना, इथं जातीचं कल्याण होईल ना. मी उलशिक बोललो तुमच्या नेत्याला आणि त्या पक्षाला, तर एवढं जिव्हारी लागलं. बोला ना जरा कचा कचा, मागास सिद्ध झाली मराठ्या जात, घ्या ओबीसी आरक्षणात त्यांना आता वाढवा की आप चला मोदी साहेबाकडे सगळे वाढवा ना, त्या दोन अडीचशे जणांना होईल ना ते. पण आमच्या मागणीपासून मी नाही हटत. ओबीसी आरक्षणातून सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ठाम आहे त्याच्यावर मरुस्तर.